Dhananjay Munde हे भगवान गडावरती जाऊन महंत श्री नामदेवशास्त्री यांना भेटले आणि त्यांचे आशीर्वाद घेतले आणि दोघांनीही तेथील जी चर्चा झाली त्यावरून आणि त्या स्टेटमेंटवरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण झाला आणि त्या एका वाक्यामुळे खळबळ उडाली आणि त्याच वाक्यावरती बरीचशी पत्रकार बांधव तिथे पोहोचली आणि नामदेवशास्त्री यांच्याकडून त्या वाक्याचा खुलासा करण्यात आला. आणि जे की जरांगे पाटील म्हटले होते की चुकून त्यांच्या तोंडून तो शब्द गेला असेल, मला विश्वास नाही, ते तो शब्द ते माघार घेतील अशी अपेक्षा मनोज जरांगे पाटील यांनी हॉस्पिटलमधून व्यक्त केली होती. परंतु त्याच वाक्यावरती पत्रकार बांधवांनी ज्या वेळेला श्री संत महंत नामदेवशास्त्री यांना ज्या वेळेला ते वाक्य विचारलं त्यावेळेला शास्त्रींनी स्पष्ट भाषेत आज खुलासा केलेला आहे. आणि तो खुलासा त्या वाक्यावरती जिथं मिटायचं न मिटता त्यावरती अजून विचार करायला भाग पाडेल असा खुलासा त्यांनी त्या बोललेल्या वाक्याबद्दल दिलेला आहे. ज्या वेळेला पत्रकार बांधव म्हटले की तुम्ही काल जे वाक्य बोललात त्या वाक्यावरती तुम्हाला तुमचं मत काही मांडायचं आहे का, चुकून शब्द गेला आहे का, तर त्यावरती नामदेवशास्त्री त्यांनी जे स्टेटमेंट केलं त्यामध्ये जे काही बोलले ते आपण व्यवस्थित आता पाहू आणि त्याचा परिणाम काय झालाय आणि काय होणार हे सुद्धा आपण पाहू. नामदेवशास्त्री भगवान गडावरील जे गादीवरील अधिकारी आहेत त्यांनी जे वाक्य वापरलं होतं ते वाक्य होतं म्हणजे संतोष अण्णा देशमुख हे जे प्रकरण झालं होतं बीड जिल्ह्यामध्ये झालं आणि त्यावर आज त्रेपन्न चोपन्न दिवस होते, त्यावरती संपूर्ण दिवसातील चोवीस तास म्हणजे आज जवळपास दोन महिने होते ते दिवस रात्र प्रत्येक सोशल मीडियावरती एकच चर्चा आहे, ते म्हणजे बीड सरपंच हत्या प्रकरण. आणि याच प्रकरणामध्ये dhananjay munde यांची पाठराखण केली असं चर्चा उडाली आणि त्या वाक्यामध्ये नामदेवशास्त्री म्हटले होते की आरोपींची जे खून करणारे आरोपी आहेत त्यांची अशी विकृत मानसिकता का झाली, कारण त्यांना मारहाण करण्यात आली म्हणून त्यांची मानसिकता अशी झाली, असं स्टेटमेंट नामदेवशास्त्री सानप यांनी दिलं होतं. आणि dhananjay munde हे राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला मुलगा आहे. त्यांची पार्श्वभूमी जर पाहिली तर त्याच्या पाठीमागे गुन्हेगारी कुठेही नामोनिशान नाही, तरी त्याच्यावरती तो नेता आहे, त्याला खंडणी वगैरे गोळा करून जगायची काय गरज आहे असं स्टेटमेंट केलं होतं. आणि त्यावर आज खुलासा करत असताना म्हटले की ज्या एखाद्या व्यक्तीविषयी आपण आरोप करत असतो त्याच्याविषयी जोपर्यंत आपल्याला पुरावे सापडत नाहीत, जोपर्यंत आपल्याला त्याच्याविषयी काही सबूत काही ठोस पुरावे सापडत नाहीत, तोपर्यंत आपण एखाद्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवणं हे चुकीचं आहे. आणि मी जे बोललो त्यामध्ये काहीही चुकीचं नाही, मी बोलून विचार करण्यापेक्षा विचार करूनच बोलत असतो. आणि हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती की महंत श्री नामदेवशास्त्री हे नेतृत्व असं आहे की तो कोणालाही ते नेतृत्व दबावाखाली येत नाही, जे काय आहे ते निर्भीडपणे आपलं मत मांडणारं नेतृत्व म्हणजे नामदेवशास्त्री. आणि त्यांनी बोलत असताना सांगितलं की गुन्हेगारांना फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे आहे, न्याय मिळावा अशी भगवान बाबाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि यामध्ये संतोष अण्णा देशमुख यांचे जे मुलं आहेत, मुलगा मुलगी, त्यांचं पुढील शिक्षणाची जबाबदारी असेल, त्यांचा कोणताही कोणतीही अडचण असो तो मी स्वीकारायला तयार आहे. मी शंभर दीडशे मुलं सांभाळतो, त्यामध्ये आणखीन एक दोन मुलं जर समाविष्ट झाली तर मला काही जड नाही, मी माझं कर्तव्य मी ते पार कराय पार पारायला तयार आहे आणि मला यामध्ये आनंद असतो. परंतु जे सत्य ते कबूल करायला पाहिजे. धनंजय मुंडे यांना फसवण्यासाठी, त्यांच्यावरती त्यांचं राजकीय क्षेत्र हे संपवण्यासाठी हा संपूर्ण खेळ मानला जातोय. एवढा जातीवाद जे की संतांनी आयुष्य घातलं संपूर्ण सर्व अठरा पगड जातींना एक एका वर्गामध्ये आणून सर्वांना मिळून जुळून प्रेमाने जगण्याची जी शैली यासाठी जे प्रयत्न केले संतांनी, याला कुठेतरी राजकारण्यांनी तडा दिलेला आहे आणि जे की ते घातक आहे, असं सुद्धा स्टेटमेंट श्री नामदेवशास्त्री यांनी सुद्धा ते स्टेटमेंटमध्ये खुलासा करत असताना सांगितलेलं आहे. गुन्हेगारांचं मी समर्थन करत नाही, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळायला पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मी भगवंता भगवान बाबांच्या चरणी मी प्रार्थना करेल की सर्व काही गोष्टी व्यवस्थित व्हाव्यात, परंतु कुठेही काहीही संबंध नसताना एखाद्या व्यक्तीला व्यक्तीला बदनाम करणं, एखाद्या व्यक्तीला अडचणीत आणणं हे कुठेतरी चुकीचं आहे, म्हणून मी माझं मत स्पष्ट मांडलेलं आहे. आणि ज्या वेळेला पत्रकारांनी त्यांना विचारलं की धनंजय धनंजय मुंडे हे तुम्हाला भेटायला आले म्हणून तुम्ही त्यांचं समर्थन केलं, पाठराखण केली, मी त्याची बाजू मांडली, बाजू त्याची ऐकून घेतली आणि नंतर मी माझं मत मांडलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. परंतु याच वाक्यावरती रिॲक्शन करत असताना अंजली दमानिया आणि देशमुख परिवार हे सुद्धा नामदेवशास्त्री महाराज यांना भेटायला जाणार आहे आणि भेटायला गेल्यानंतर अंजली दमानिया, धनंजय देशमुख जे की सरपंचाचे बंधू आहेत यांनी सुद्धा सांगितले की मी धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध जे जमा केलेले पुरावे आहेत ते पुरावे मी नामदेवशास्त्री यांना दाखवणार आहे आणि ते पुरावे पाहून संपूर्ण गुन्हे गुन्ह्याची नोंद असणारी संपूर्ण फाईल मी त्यांना दाखवणार आहे आणि फाईल बघूनही त्यांचे रिॲक्शन काय येतात हे मी पाहणार आहे. आणि जर पुरावे पाहूनही जर ते पाठराखण करत असतील तर कुठेतरी महाराज सुद्धा राजकीय खेळी करत आहेत का असा सुद्धा प्रश्न मला निर्माण होऊ शकतो, असा अंजली दमानिया यांनी सुद्धा स्टेटमेंटमध्ये स्पष्ट केलेलं आहे. परंतु एकूणच जर विचार केला आपण तर धनंजय मुंडे हे आतापर्यंतही भगवान बाबा गडावरती दर्शनाला गेले नव्हते. तेव्हापासून मंत्री पद जेव्हा मिळालं तेव्हापासून आतापर्यंत भगवान बाबा गडावरती गेलेले नव्हते. परंतु काल ते गेले, दर्शन घेतलं, महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथे थोडीशी चर्चा झाली घंटा दोन घंटे आणि त्याच चर्चेला उधाण आलं आणि नामदेवशास्त्री यांनी केलेल्या स्टेटमेंटला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोध व्यक्त केला जातो. परंतु जर विचार केला तर नामदेवशास्त्री यांनी जे स्टेटमेंट मांडलं त्यामध्ये अर्थार्थी कुठेही चुकीचं नाही असं संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा वाटतंय. परंतु त्यांनी जे समर्थ समर्थन केलंय की जे अगोदर मारहाण झाली त्यामुळे मानसिकता आरोपींची बिघडली आणि त्यांनी हे कांड केलं, हे कुठेतरी थोडंसं जिव्हारी लागणारी स्टेटमेंट आहे. कारण धनंजय देशमुख जे की सरपंचाचे बंधू आहेत त्यांनी सुद्धा सांगितले की जर एखादी चापट मारली तर त्या चापटीच्या बदल्यामध्ये काय एखादी हत्याच करावी का? आज आमच्या बंधूंची हत्या झालेली आहे, मग आम्ही काय करायचं? एका चापटीच्या बदल्यात जर एवढ्या टोकाचं पाऊल उचलत असाल तर आमच्यावर आज ही वेळ आलेली आहे, आम्ही कोणतं पाऊल उचलायचं असा प्रश्न सरपंचांचे बंधू धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलेला आपण पाहतोय आणि त्यांनी सुद्धा स्टेटमेंटमध्ये हे रिॲक्शन दिलेलं आहे. परंतु जनसामान्यांमध्ये अस्थिरता निर्माण होत असताना आपण पाहतोय की कुठेतरी स्थिर झालं पाहिजे ही भूमिका, जातीवाद नष्ट झाला पाहिजे ही भूमिका नामदेव शास्त्री महाराज यांनी मांडलेली आपण पाहतोय. न्यूज एटीन लोकमत हे पत्रकार बांधव तेथे पोहोचले होते आणि त्यांनी मुलाखतीमध्ये जे काही प्रश्न विचारले त्यावरती खुलासा नामदेव शास्त्री महाराज यांनी केलेला आहे. आणि नामदेव शास्त्री महाराज हे नेतृत्व असं आहे की तेथील आसपासच्या बारा खेड्यांमध्ये सुद्धा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, आदराचं स्थान, श्रद्धाचं स्थान म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे श्री नामदेव महाराज डॉक्टर ज्यांना पदवी आहे असं त्यांचा शब्द म्हणजे तो कोणालाही न भीता डायरेक्ट जे काही आहे ते सत्तेसमोर बाजू मांडणारी उभरती नेतृत्व ते ते म्हणजे श्री नामदेव शास्त्री महाराज. आता यावरती त्यांनी जी जबाबदारी घेतलेली आहे आणि जे काही सर्व समोर मांडलेलं आहे, त्यांनी स्पष्ट सांगितले की मी राजकारण करत नाही आणि मला राजकारण आवडत नाही, मी एक आध्यात्मिक माणूस आहे, मी वैष्णव आहे आणि यामध्ये तुम्ही मीडियाला सुद्धा म्हटले की तुम्ही यामध्ये राजकारण आणू नका आणि मी एक वाक्य बोललो ते तुम्हाला एवढं का झोंबलं, मी जे आहे समोर माझ्या समोर जी परिस्थिती आहे ते मी बोललो. उद्या मला भेटायला कोणीही जरी आलं तर मी त्यांना भेटणार, त्यांची बाजू ऐकणार आणि त्या बाजूनुसार त्या ऐक मी जे काही ऐकल, जे काही पाहिल आणि ज्यामध्ये मला सत्य असत्य वाटेल त्यानुसार मी बोलत राहील, असं सुद्धा त्यांनी स्पष्ट भाषेमध्ये सांगितलेलं आपण पाहतोय. तर एकूणच ही घडामोडी आजची आपल्याला कशी वाटली, यामध्ये नामदेव शास्त्री महाराज यांच्या स्टेटमेंट बद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? अंजली दमानिया, मनोज दादा जरांगे पाटील, धनंजय देशमुख हे सुद्धा आता यावरती आक्रमक दिसत आहेत या स्टेटमेंटवरती. तर यामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.